डान्स ये डान्स करते birthday boy.
Welcome to channel brothers and sisters ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आम्ही देवांच्या बड्डेला चालतोय.
हा.
बिचारे.
बोल.
आता आम्ही चाललो.
आता याचा केक कापू. बंद कर, एक मिनिट बंद कर. बोला बोल.
आपलं आपलं सिक्रेट आहे, बंद कर.
सिक्रेट बघा, सिक्रेट बोल.
बघा आता. इकडे बघा, इकडे माझ्याकडे. असं नाही बघायचं. हॅपी बर्थडे.
Birthday boy dance, birthday boy dance dance ये डान्स करते बर्थडे बॉय. अय.
थोडस केक खा.
पडला पडला पडला.
आता सगळेजण खातात, आता सगळेजण खातात. बघा मिनल, बघा बघा.
दुसरी आहे ती. Birthday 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 boy काका तुमचा.
हेल्पर वेटर आले आता.
काय बस इथे, इथे बस. हा, धर. हे घे, थंड घे.
वेटर चालले आता, वेटर.
तुम्हाला माहिती का, आज बर्थडे असेल ना, जेवढं तू जेवढ्या वर्षाचं होणार तेवढं फटके मारायचं.
तिथं हाय करा, तिथं हाय करा.
मग देवांश.
काका, तिथं हाय करा.
हे बघा किती गिफ्ट भेटले त्याला. काय छपरी देवांश बाई छोट्याचे मामे मामी आहेत, मामा मामी आहेत.
Yes, go on.
छपरी मिनल, छपरी मिनल. आराध्या नाही आला आज. आता बड्डे संपला, आता आम्ही चाललो. हे बघा, हे बघा, स्पेशल एंट्री एंट्री एंट्री. छपरी टिकटॉकरची एंट्री झाली.
आजचा ब्लॉग इथे एंड करूया. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
अजून ही छपरी टिकटॉकर, ये छपरी टिकटॉकर. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा हू.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब.